गरज नाही ना तिथं बसायची.
सुटला. सुटला या मैदानाचा गट क्रमांक 27 सुटला. एक बाद झाला, दोन बाद झाले, तीन पळता, चार बाद झाले. सुंदर अशी लढत चालू आहे. मागे काय तेच की चौथा.
त्याच्यावर लक्ष द्या हो, तिकडे बघा गेला प्रेक्षकांच्यात गाडीवर लक्ष द्या. आड्याल सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं हिंद केसरीचा किताब पटकावला असा रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि डावीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली राजधानी एक्सप्रेस बलमा, प्रशांत ड्रायव्हर चिंचणे.
घ्या निकाल घ्या. 4 गड क्रमांक 27चा निकाल. 27चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला ज्या बैलाला बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून संबोधलं जातं आणि ज्यानं चालूमध्ये या ठिकाणी हिंद केसरीचा किताब पटकवला. सलग 2 मैदानात 2 हिंद केसरी किताब पटकवला, एक पुण्यात पटकवला आणि एक पुसेगावमध्ये पटकवला. असा या ठिकाणी राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर पाल आणि त्याच्यासोबत अक्षय शिवाजी मोरे घोडोली सातारा, रोहनभैया कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला. सुंदर.